तुम्हाला माहिती आहे पाकिस्तानमध्ये एक किलो गव्हाची किंमत काय आहे? पाकिस्तानमध्ये साधारणपणे एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपये किलोनं गहू मिळतो. भारतामध्ये गव्हाची किंमत आहे पाच रुपये ते दहा रुपये किलो. तोही जवळजवळ ऐंशी टक्के जनतेला सरकारकडून रेशनिंगमध्ये दिला जातो. जी परिस्थिती पाकिस्तानमध्ये आहे तशीच परिस्थिती pakistan ऑक्युपाईड काश्मीरमध्ये देखील आहे. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की भारताचा एक तुकडा असलेला काश्मीरचा भाग पाकिस्ताननं एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर हस्तगत केला, जो पाकिस्तानकडे अजूनही आहे. या पी ओ केमध्ये तुमच्याकडं दीडशे रुपये जरी असले तरी एक किलो गहू मिळत नाही अशी अवस्था आहे. पी ओ केमध्ये तुम्हाला बारा तासापेक्षा जास्त वेळ लोड शेडिंग केलं जाते. म्हणजे पी ओ केमधल्या लोकांना लाईटची गरज काय असा प्रश्न पाकिस्तानमधल्या सरकारला पडत असावा की काय असं मला वाटते. त्यामुळे पी ओ केमध्ये एक प्रकारची अशांतता कायम नांदते आहे. ज्या ज्या वेळेला मी पी ओ के असं म्हणतोय त्या त्यावेळी लक्षात ठेवा की जो काश्मीरचा भाग आज पाकिस्तानमध्ये आहे त्याच्याबद्दल आपण बोलतोय. पी ओ केमध्ये अशा पद्धतीनं जी अशांतता नांदते आहे त्याचा एक परिणाम होतोय की पी ओ केमध्ये भरपूर आंदोलनं होत आहेत, तिथले लोक रस्त्यावर उतरत आहेत. आत्ताच मागच्या दोन तीन दिवसांपासून म्हणजे एकोणतीस सप्टेंबरपासून पी ओ केमध्ये जॉईंट अवामी ॲक्शन कमिटी नावाच्या एका संघटनेच्या नेतृत्वाखाली हजारो लोक रस्त्यावर उतरले आणि पी ओ केमधल्या सर्व शहरांमध्ये, गावागावांमध्ये हे लोक रस्त्यावर उतरले. यांना काय मिळालं रस्त्यावर उतरल्यावर? तर तिथल्या pakistan सरकारनं, तिथल्या पाकिस्तानी रेंजर्सनी त्यांना गोळ्या घातल्या. त्यामध्ये बारा लोकांचा मृत्यू झालाय, शंभरपेक्षा जास्त लोक जखमी झालेत. याशिवाय या लोकांच्या हातात काहीही पडलं नाही. हे लोक अडतीस मागण्या घेऊन तिथं रस्त्यावर उतरले होते. अडतीस मागण्यांपैकी एकही पूर्ण झाली नाही, पण या लोकांना गोळ्या मात्र घातल्या गेल्या. पी ओ केमध्ये सध्या काय होतंय? पी ओ के अशांत का आहे? पी ओ के भारतात येण्यासाठी भारताला ही संधी आहे का? भारतानं पाकिस्तानबरोबर युद्ध करून पी ओ के आपल्या ताब्यात घ्यायला पाहिजे का? या सगळ्या गोष्टींचा विचार करूया. आणि pakistan खरोखर तुटण्याच्या मार्गावर आहे का? कारण बलुचिस्तानमध्ये देखील संघर्ष चालू आहे, के पी के म्हणजे खैबर पख्तूनख्वामध्ये संघर्ष चालू आहे. त्यामुळे पाकिस्तानमध्ये सध्या काय चाललंय आणि पी ओ केमध्ये काय चाललंय याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये बोलूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. P O K मधल्या जॉईंट अवामी ॲक्शन कमिटीनं तीन दिवसापूर्वी एक आंदोलन चालू केलं. पी ओ के मधल्या सर्व शहरांमध्ये हे आंदोलन झालं, ज्यामध्ये लोक रस्त्यावर उतरले. त्या लोकांच्या अडतीस मागण्या होत्या. त्यांच्या मागण्या काय होत्या ते पुढे बघूया, पण त्या अगोदर तुम्हाला सांगतो की या लोकांच्यावर पाकिस्तानी रेंजर्स, पाकिस्तानी पोलीस आणि pakistan मिलिटरीच्या काही अधिकाऱ्यांनी गोळीबार केला, ज्यामध्ये बारा लोकांचा मृत्यू झालाय. इथं पोलिसांचा आणि लोकांचा संघर्ष झाला, यामध्ये तीन पोलिसांचा मृत्यू देखील झालाय. याशिवाय शंभर ते दोनशे लोक जखमी झाले आहेत. प्रत्येक ठिकाणी आकडा वेगळा असला तरी इतक्या मोठ्या संख्येने लोक जखमी झालेले आहेत. बारा लोक जे मृत्यू पावलेले आहेत तो pakistan सरकारनं डिक्लेअर केलेला आकडा आहे. याच्यापेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालेला असण्याची शक्यता आहे.
कारण पाकिस्तानचा इतिहास बघता pakistan कधीही खरे आकडे सांगत नाही. पीओके मधल्या धीरकोट, दैडाल, मुझफ्फराबाद जी पीओकेची राजधानी आहे या ठिकाणी आणि इतर काही रावलकोट सारख्या शहरांमध्ये या सगळ्या हत्या झालेल्या आहेत. बरं, पीओके मधल्या या लोकांच्या मागण्या काय आहेत ते जर तुम्ही बघितल्या तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. इतक्या साध्या साध्या या लोकांच्या मागण्या आहेत त्या देखील pakistan सरकार पूर्ण करू शकत नाही आहे. हे लोक काय मागतायत तर या लोकांना pakistan ऑक्युपाईड काश्मीरमध्ये ज्या बारा असेंब्ली सीट्स आहेत, ज्या भारतातून पाकिस्तानमध्ये गेलेल्या रिफ्युजी लोकांच्यासाठी राखीव ठेवलेल्या आहेत, त्या रद्द करणं ह्या लोकांची अपेक्षा आहे. कारण या बारा असेंब्ली सीट्सवर pakistan सरकार त्यांना हव्या त्या लोकांना तिथं आमदार म्हणून नियुक्त करतं आणि आपल्याला पाहिजे ते सरकार आणू शकतं. ही एक या लोकांची अडचण आहे, ही एक त्यांची मागणी आहे. दुसरी एक त्यांची मागणी आहे की पीओके मध्ये गहू स्वस्तात मिळावा, तिथल्या लोकांना जो गहू मिळतो त्याच्यावर सबसिडी दिली जावी जेणेकरून गव्हाचा भार त्यांच्यावरती जास्त पडू नये. तिसरी मागणी आहे इथं इलेक्ट्रिसिटी नाही आहे तर वीज मिळावी. चौथी मागणी आहे की इतर जे जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांचा पुरवठा योग्य प्रमाणात केला जावा. ते असं म्हणत नाहीत की आम्हाला फुकट द्या, ते म्हणतात की किमान आम्हाला डाळी किंवा इतर अन्न शिजवायला जो गॅस लागतो याचा पुरवठा तरी करा, पण तो देखील pakistan सरकार करत नाही आहे. याशिवाय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस म्हणजे इथल्या मंत्र्यांच्यावर किंवा इतर लोकांच्यावर जो खर्च केला जातोय तो कमी केला जावा. पाकिस्तानमधल्या पीओके मध्ये जे रोड कन्स्ट्रक्शन आहे, जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचं काम व्यवस्थित व्हावं. इथली पीओके मधली जी जमीन आहे ती चायनाला दिली जाते ती देणं थांबवावं. अशा पद्धतीनं तिथल्या लोकांना इंटरनेटची सुविधा प्रोव्हाइड केली जावी, इथल्या लोकांना बोलण्याचा अधिकार मिळावा, ते त्यांचं जे मत मांडतायत ते सरकारनं ऐकून घ्यावं. इतक्या साध्या साध्या गोष्टी हे लोक मागत होते, पण त्या देखील pakistan सरकार या लोकांना पुरवू शकत नाही आहे. या लोकांना पाकिस्तानमध्ये जाऊन राहण्याचे, यातल्या सगळ्याच लोकांचं असं नाही आहे की यांना पाकिस्तानमध्ये राहायचं आहे, यातल्या कितीतरी लोकांना बळजबरीनं म्हणजे जबरदस्तीनं पाकिस्तानमध्ये राहावं लागतंय, कारण हा संपूर्ण भाग एकोणीसशे सत्तेचाळीस साली पाकिस्ताननं हस्तगत केलेला होता आणि त्यानंतर हा संघर्ष संयुक्त राष्ट्रात गेला आणि तो तिथंच अडकून बसला, हे तुम्हाला माहितीच आहे. आणि पाकिस्तानमध्ये अशा प्रकारचा संघर्ष करणाऱ्यांच्या हाती हेच लागतं. केपीके मध्ये तुम्हाला माहितीच असेल की मागच्या आठवड्यात आम्ही त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ केला होता की खैबर पख्तूनख्वा या पाकिस्तानमधल्या प्रांतात तिराह व्हॅलीमध्ये काही लोक जे होते जे तिथल्या पाकिस्तानच्या दहशतवादी संघटनांना म्हणजे तिथल्या पाकिस्तानी तालिबानला मदत करतात या आरोपाखाली पाकिस्ताननं आपल्याच एका गावावर बॉम्ब टाकले आणि तीस पाकिस्तानी लोकांचा त्यामध्ये मृत्यू झालाय. त्यामुळे पाकिस्तानमध्ये आपल्याच लोकांची हत्या करणे ही गोष्ट नवीन नाही आहे. त्यामुळे इथल्या पीओके मधल्या लोकांनी पूर्ण विचार करून ठरवावं की त्यांना पाकिस्तानकडून काय मागायचं आहे आणि काय मागायचं नाही आहे.
आता सध्या जॉईंट अवामी ॲक्शन कमिटी असं म्हणते आहे की हा संघर्ष आता इथून पुढे अजून तीव्र होणार आहे. म्हणजे आता पाकिस्तानी सरकारनं इथल्या लोकांची हत्या केलेली आहे, त्यामुळे इथं आता संघर्ष मोठ्या प्रमाणात होणार आहे. पण संघर्ष कितीही मोठा झाला तरी पाकिस्तानी मिलिटरी, पाकिस्तानी आर्मी आणि तिथले पाकिस्तानी रेंजर्स यांच्यापुढे या लोकांचा टिकाव लागणार नाही. हे लोक आता म्हणतायत की काश्मीर आमचा आहे आणि काश्मीरवर कोण राज्य करणार हे देखील आम्ही ठरवणार. पण या लोकांना हा विचार करायला भरपूर वेळ होता. या लोकांनी या अगोदरच बंड करायला हवं होतं. तसं जर झालं असतं तर कदाचित भारत सरकारने त्यांना मदत केली असती आणि पीओके आजपर्यंत भारताचा भाग झाला असता. पण तसं आता होत नाही आहे. इथले अनेक रील्स, अनेक व्हिडिओज तुम्ही मागच्या काही महिन्यांमध्ये, वर्षामध्ये पाहिले असतील, ज्यामध्ये इथले लोक म्हणजे पीओके मधले लोक भारतातल्या काश्मीरशी आपली तुलना करतात आणि तिथल्या पत्रकारांना सांगतात की फक्त थोडंसं पलीकडे गेलं तर भारताच्या काश्मीरमध्ये गहू दहा रुपये पाच रुपये किलोनं मिळतो आणि आम्हाला इथं मात्र दीडशे दोनशे रुपये किलोनं मिळतो आणि तो देखील कधी मिळतो कधी मिळत नाही अशी अवस्था आहे. जानेवारी दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार तेवीसमध्ये देखील इथलं गव्हाचं संकट अतिशय तीव्र झालं होतं. म्हणजे विचार करा, लोकांच्याकडे पैसा असेल एखाद्या वेळेला पण त्यांना खायला गहू मिळत नसेल. गहू ही अत्यंत जीवनावश्यक गोष्ट आहे आणि ती देखील मिळत नाही आहे. इतके संघर्षाचं वातावरण या पीओकेमध्ये निर्माण झालेलं आहे. या सगळ्याचा अर्थ आपल्याला असा घेता येईल की पाकिस्तानमध्ये सध्या पीओके मध्ये संघर्षाची परिस्थिती आहे. पीओके भलेही आता लगेच पाकिस्तानपासून वेगळा व्हायची मागणी करत नाहीये, पण तो त्याच मार्गावर आहे. ज्या पद्धतीच्या घोषणा या संपूर्ण आंदोलनात दिल्या जात आहेत त्यावरून असं वाटतंय की पीओके आज ना उद्या पाकिस्तानपासून वेगळं व्हायची मागणी करेल. बलुचिस्तान प्रांतामध्ये बलुचिस्ताननं तर स्वतःचं स्वातंत्र्य घोषित केलेलं आहे. तिसरा राहिला खैबर पख्तूनख्वा. खैबर पख्तूनख्वानं देखील अनेक वेळा वेगळं व्हायची मागणी केलेली आहे, अनेक वेळा अफगाणिस्तानबरोबर जायची मागणी केलेली आहे. पण पाकिस्तानमध्ये आता सध्या सिंध आणि पंजाब हे दोनच असे प्रांत आहेत, ते त्या मानानं स्टेबल आहेत. तरी देखील काही महिन्यापूर्वी सिंधमध्ये देखील एक प्रकारचं आंदोलन झालं होतं, तिथं देखील सिंधू देशच्या पाट्या लागल्या होत्या. त्यामुळे पाकिस्तानमध्ये अशी परिस्थिती आहे की pakistan पूर्णपणे तुटण्याच्या मार्गावर आहे. भारताला pakistan तुटावा किंवा पाकिस्तानचं काय व्हावं त्याच्याशी मतलब नाही, फक्त पीओके हा भारताचा भाग आहे आणि तो भारताला मिळाला पाहिजे. त्यामुळं आपल्याला आपली अशी नेहमी अपेक्षा असते की भारतानं पीओके मिलिटरी ॲक्शनने घ्यावा. मला असं वाटतं की पीओकेमध्ये जर अशी परिस्थिती राहिली तर पीओके लवकरच भारताचा भाग होईल. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारतानं जर युद्ध थांबवलं नसतं तर कदाचित भारताला एक अतिशय चांगली संधी मिळालेली होती. तुम्हाला काय वाटतं की भारतानं खरोखर मिलिटरी ॲक्शन घेऊन पीओके आपल्या ताब्यात घ्यावा की पीओके आपोआप आपसुकच एक दिवस भारताच्या मांडीवर येऊन आपोआप बसेल? या संपूर्ण मुद्द्यावर आणि पाकिस्तानमध्ये झालेल्या या सगळ्या परिस्थितीबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.